आढोळे येथे स्व. विनोद पवार यांच्या कुटुंबाला शिवसेना पदाधिकाऱ्यांची भेट, तात्काळ सरकारी नोकरी व न्यायाची मागणी. मौजे आढोळे येथील स्व. विनोद पवार यांनी शेतकरी व ग्रामस्थांच्या लढ्यासाठी आपले प्राण अर्पण केले. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी मेहकर विधानसभा क्षेत्राचे आमदार सिद्धार्थ खरात, शिवसेना संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, जिल्हाप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जालिंदर बुधवत, जिल्हाप्रमुख गजानन वाघ, किशोरभाऊ गारोडे, राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटना शेख सईद व शेख कादिर यांनी त्यांच्या घरी भेट दिली. याप्रसंगी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी कुटुंबांना धीर देत स्व. पवार यांच्या मुलांना तात्काळ सरकारी नोकरी देण्याची आणि लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याची मागणी केली. यावेळी उपजिल्हाप्रमुख काळपांडे, तालुका प्रमुख संतोष दांडगे, विधानसभा संघटक भीमराव पाटील, शहर प्रमुख रमेश जाळे, रसूल शेख, प्रज्वल मानकर यांच्यासह गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
आज मी आडोळ खुर्द आज मी विनोद पवार ते या आंदोलनामध्ये हुतात्मे झालेले आहेत, त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी आलो होतो. माझ्या समवेत आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय नरुभाऊ खेडेकर साहेब आहेत, जिल्हाध्यक्ष जालिंदर बुधवंत आहेत, आमचे घाटाखालचे जे अध्यक्ष आहेत ते वाघ साहेब आहेत, सर्व पदाधिकारी शिवसेनेचे सोबत आहेत. शिवसेना या पक्षाने या घटनेची दखल घेतलेली आहे आणि विनोदजी पवार, काल कथित विनोद पवार यांची जी काही घटना घडली, जी काही आत्माहुती झालेली आहे, त्याचा शोध घेतला असता काही गोष्टी प्रकर्षानं लक्षात येतात की शासनानं विशेषतः जी काही जिल्हा प्रशासन आहे आणि त्या कार्यकारी अभियंतांनी जी मंडळी आहे त्या ठिकाणी डेप्यूट केली होती, त्यांनी दुर्लक्ष केलं. वेळीच जर या प्रकरणाची दखल घेतली असती, त्या ठिकाणी NDRFचं पथक होतं, पोहणारी मंडळी होती, त्यांनी सांगितलं होतं तुम्हाला पोहता येत नाही आणि ते सर्वच त्या सगळ्या लोकांच्या समूहासोबत त्या त्या ठिकाणी त्या धरणाच्या ठिकाणी ते पोहोचले होते. म्हणजे असं नाही की तिथे काही त्यांनी नवीन काही सांगितलं, सगळं जगजाहीर दिसतंय, व्हिडिओजमध्ये तुम्ही पहा, सगळं तो बोलतायत, ते विनोद पवार स्पष्ट बोलतायत, तरी सुद्धा त्यांना पकडण्याची, त्यांना अडवण्याची, त्यांना परावृत्त करण्याची कोणी काळजी घेतली नाही. आणि हा जो कठोर प्रकारचं जे काही दुर्लक्ष ज्या शासन यंत्रणेचं झालेलं आहे ते त्याला दोषी आहेत. माझी अशी विनंती आहे जिल्हाधिकारी महोदयांना की आपण ही जी हलगर्जीपणा ज्यांनी कोणी केला असेल त्यांना तात्काळ शासन सेवेतून निलंबित करा, बडतर्फ करा. दुसरी गोष्ट, विनोद पवार यांच्या जे काही दोन मुलं आहेत त्यांचं जाण्यामुळं त्यांचे सगळे कुटुंब जे आज उघड्यावर आलेलं आहे. एकटा माणूस कमावता होता आणि विनोदजी पवार यांनी काही कर्जबाजारी होऊन आत्महत्या केलेली नाही, नापिकी झाली म्हणून आत्महत्या केली नाही, तर एक सार्वजनिक स्वरूपाच्या कामासाठी, रस्त्यासाठी, सर्व गावकऱ्यांच्या हितासाठी त्यांचं हे बलिदान झालेलं आहे, आत्माहुती झालेली आहे. आणि म्हणून शासनाने हा जो काही सर्वसामान्य निकषाप्रमाणे पुराच्या पाण्यामध्ये एखादा व्यक्ती मृत झाला, तो जो काही निकष आहे सर्वसामान्य, त्याच्या अनुषंगानं 4 लाखाची जी मदत केली आहे ती अतिशय चुकीची आहे, निषेधार्ह आहे, ही बलिदान आहे. आणि म्हणून विनोद पवार यांच्या कुटुंबियांना कमीत कमी 25 लाखाची मदत शासनाने केली पाहिजे. त्यांची जी दोन मुलं आहेत ती चांगले शिकतायत, एक मला वाटतं एक ग्रॅज्युएट करतो आहे आणि एक जी मुलगी आहे ती पोस्ट ग्रॅज्युएट करते आहे. त्या दोन्ही मुलांना आज रोजी नोकरीची गरज आहे. तर हे जे काही पाटबंधारे विभाग आहे, पाटबंधारे विभागानं तात्काळ, तात्काळ म्हणजे अति तात्काळ, शीघ्रातिशीघ्र या दोघांचे बायोडाटा घ्यावेत आणि त्यांना कंत्राटी तत्वावर का होईना, कारण आम्ही काही नेहमी म्हणत नाहीये, कंत्राटी तत्वावर तात्काळ या दोघांनाही नियुक्ती देण्यात यावी अशा प्रकारची मागणी करणार नाही. आणि जर हे झालं नाही, हे जर का शासनाने मान्य केलं नाही तर विधानमंडळामध्ये मग माझ्याशी गाठ आहे, सिद्धार्थ खरात आहे आणि मग शासन आहे.
मग आम्ही तेच विचारणार होतो की बा शिवसेना स्टाईलने आपण काय याचं करणार, शिवसेना स्टाईलने आपण काय करणार मग याचा?
हा, शिवसेना स्टाईलनी सभागृहामध्ये तुम्ही मला पाहिलं नाही. सभागृहामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, या विभागाचे खात्याचे मंत्री यांची लखतर मी वेशीवर टांगल्याशिवाय राहणार नाही आणि या कुटुंबाला न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. मी शिवसेनेचा आमदार आहे, लक्षात ठेवा.